नवी मुंबईतील भाजपचे नेते आणि राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी ठाण्यामध्ये जनता दरबार घेण्यासंबंधी केलेल्या वक्तव्यानंतर भाजप आणि शिवसेनेमध्ये शीतयुद्ध सुरू झालं आहे. दोन्ही पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये शह-कटाशहाचे राजकारण सुरू असतानाच गणेश नाईक यांच्या जनता दरबाराचा मुहूर्त अखेर ठरला आहे. येत्या सोमवारीच म्हणजे 24 फेब्रुवारी रोजी ठाण्यातील खारकरआळी भागातील रघुवंशी हॉलमध्ये हा जनता दरबार होणार आहे. बालेकिल्ल्यात होणाऱ्या या जनता दरबाराचे बॅनर आता शहरभर झळकू लागल्याने शिवसेनेमध्ये आता शिंदे गटात अस्वस्थता पसरली आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला म्हणून ठाणे शहराची ओळख आहे. शिवसेनेतील फुटीनंतर झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत शिंदे यांनी तेच ठाण्याचे दावेदार असल्याचं दाखवून दिलं होतं. याच बालेकिल्ल्यात जनता दरबार घेण्याची घोषणा मंत्री गणेश नाईक यांनी काही दिवसांपूर्वी एका कार्यक्रमादरम्यान केली होती. त्यावर शिवसेना नेत्यांनी प्रतिक्रियाही व्यक्त केल्या. त्यानंतर नाईक यांनी आणखी एक विधान केलं होतं. ठाणे हे आपल्या सर्वांचं असल्याचे सांगत या शहरातील अडीअडचणी सोडवण्यासाठी गरज पडली तर अधिकाऱ्यांची बैठक घेऊ असं विधान नाईक यांनी ठाण्यातील माघी गणेशोत्सवादरम्यान केलं होतं. या विधानाचीही बरीच चर्चा झाली होती. नाईक यांच्या विधानानंतर भाजपाविरुद्ध शिवसेना असा सामना रंगला होता. असं असतानाच नवी मुंबई येथील ऐरोलीमध्ये मेळाव्यात काँग्रेसचे नेते माजी उपमहापौर रमाकांत म्हात्रे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश केला. या कार्यक्रमादरम्यान मी कधीही दरबारी राजकारण केलं नाही असं उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले होते. या निमित्ताने शिंदे यांनी नाईक यांना टोला लगावल्याची चर्चा शहरात रंगली आहे. एकूणच दोन्ही नेत्यांमध्ये शह-कटाशहाचं राजकारण सुरू असल्याचे चित्र आहे. असं असतानाच गणेश नाईक यांनी ठाण्यातील जनता दरबाराची तारीख जाहीर करून केलेल्या बॅनरबाजीनंतर आता नागरिकांचं लक्ष वेधलं जात आहे.